Shri Swami Samarth, Jai Shankar. कधीकधी आयुष्य आपल्या हातातून निसटतंय असं आपल्याला वाटतं. खूप प्रयत्न करतो, खूप झगडतो, परिस्थितीशी दोन हात करण्याची तयारी असते आणि आपण ते करतोही, पण या सर्वांचा परिणाम मात्र काहीही दिसत नाही. त्यावेळेला आपण थकतो, कंटाळतो आणि अशा वेळी मनात एक आवाज येतो, तो म्हणजे कितीही संकट येऊ दे, माझ्यावरचा विश्वास डगमगू देऊ नकोस. स्वामी त्यांच्या भक्तांच्या आयुष्यात काही संकटं अशी आणतात की त्यांच्याकडनं सगळं काही हिरावून घेतात. अगदी रसातळाला स्वामी नेऊन ठेवतात. संकटांची मालिका सुरू करतात. आपल्या धैर्याची परिकाष्ठा स्वामी बघत असतात, कारण त्यामागे स्वामींचा एक हेतू असतो. तो गूढ हेतू म्हणजेच स्वामी आपल्याला अधिक परिपक्व करत असतात. आपली श्रद्धा अजून गाढ व्हावी यासाठी स्वामी आपल्या आयुष्यात संकटं पाठवत असतात. आणि खरंच जेव्हा सगळं हरवतं, आपण सगळं हरवून बसतो, थकतो, तेव्हाच आपल्या स्वामींचं खरं कार्य सुरू होतं. स्वामी त्यांच्या लीला दाखवायला वेळ घेतात, त्यांच्या लीलेला वेळेची गरज असते, पण त्याचा परिणाम मात्र अतिशय सुंदर असतो. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणणारा असतो. त्यांचा परिणाम अत्यंत मंगलमय असतो. स्वामींवरील श्रद्धा ही काही शब्दात सांगण्यासारखी नाही. स्वामींची श्रद्धा, स्वामींची कृपा ही अनुभवायची गोष्ट आहे. आणि जो भक्त त्यांची कृपा, त्यांची श्रद्धा अनुभवतो ना, तो भक्त स्वामींच्या जवळ नक्कीच असतो. आणि ज्या क्षणी आपण संकटातही डोळे मिटून म्हणतो, स्वामी तुमचं कार्य आहे, मला केवळ विश्वास ठेवायचा आहे, आणि त्या क्षणीच आपण त्यांच्या चरणाशी पोहोचतो. स्वामींपुढे समर्पण होणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण स्वामींच्या पुढे समर्पण करतो ना, हात टेकतो, स्वामी आता तुम्हीच बघा, त्यावेळेला स्वामी सगळं काही बघून घेत असतात. गरज असते ना ती विश्वास ठेवण्याची. म्हणून संकट असो वा समाधान, आपलं काही हरवलेलं असो वा आपल्याला काही मिळालेलं असो, सर्व काही आपल्या स्वामींचीच लीला आहे, हा समज आपण नक्कीच ठेवायला हवा. आणि त्या लीलेमध्ये एक अदृश्य हात सतत आपल्याला धरून ठेवत असतो.
प्रेमाने, संयमाने आणि कृपेने. तो हात म्हणजेच आपल्या स्वामींचा असतो. ही अदृश्य शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला सांभाळत असते. आपण जर स्वामींवरती विश्वास ठेवला तर कुठल्याही संकटात आपल्याला ते प्रेमाने, संयमाने आणि कृपेने हे नेहमी सांभाळतच असतात. त्यामुळे ही जी संकटं येत आहेत, जे त्रास होत आहेत, ते स्वामी आपल्याला बळकट करण्यासाठी देत आहेत. त्यामुळे या सर्वांना स्वामींची इच्छा समजून स्वामींवरती विश्वास ठेवून स्वामींपुढे समर्पण होऊन सामोरं गेलं की स्वामी स्वतः आपला हात त्यांच्या हातात धरून सगळ्या ह्या भवसागरातनं आपल्याला अलगद बाहेर काढतात. त्यामुळे कुठल्याही संकटात न डगमगता स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामी सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.